Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
दिनांक 2 जुलै 2025 रोजी माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपाणी सो यांनी जालना जिल्ह्यातील अवैध शस्त्रे, गावठी पिस्टल बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन विशेष मोहीम राबवून कायदेशीर कार्यवाही करण्यासंदर्भात सूचना दिल्याने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव सो यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार करून त्याबाबत सूचना देऊन मार्गदर्शन केले व पोलीस स्टेशन अंबड व घनसावंगी येथे देखील येथे दाखल असलेल्या पिस्टलच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी समीर उर्फ उस्मान शौकत सय्यद, राहणार पाणेवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना याचा शोध घेण्याबाबत आदेशित केल्याने त्याचा शोध घेत असताना गोपनीय खबऱ्यांमार्फत माहिती मिळाली की समीर उर्फ उस्मान शौकत सय्यद, राहणार पानेवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना हा गांधीनगर येथे त्याच्या मित्राकडे येणार असल्याची माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन त्याचा शोध घेत असताना समीर उर्फ उस्मान शौकत सय्यद व 21 वर्ष, राहणार पानेवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना हा मिळून आल्याने त्याची झडती घेतली असता त्याचे ताब्यात व कब्जात त्याच्या कमरेला खोवलेली एक गावठी पिस्टल व पाच जिवंत काडतूस मिळून आले. त्यात सदरचे पिस्टल व जिवंत काडतूस कोठून आणले याबाबत विचारपूस केली असता त्याने त्याचा मित्र कुमार उर्फ राजकुमार भानुदास शिंदे, राहणार गांधीनगर, जालना याच्याकडून खरेदी केली असल्याचं सांगितल्याने आरोपी नामे कुमार उर्फ राजकुमार भानुदास शिंदे व 31 वर्ष, राहणार गांधीनगर, जालना यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने काही दिवसांपूर्वी सदरचे पिस्टल व जिवंत काडतूस हे समीर उर्फ उस्मान शौकत सय्यद यास विक्री केले असल्याचं सांगितले. सदर आरोपितांना ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध पोलीस ठाणे सदर बाजार, जालना येथे कलम 3/25 आर्म ॲक्ट व मपोका कलम 135 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
सर, काही काल, सॉरी, आज पिस्टलची कारवाई झाली, त्याबद्दल काय सांगताल?
दिनांक 1/7/2025 रोजी पोलीस ठाणे घनसावंगी येथे एक आरोपी पकडला होता महेश निचळ नावाचा. त्याच्याकडून एक पिस्टल व सहा जिवंत राऊंड हस्तगत करण्यात आले होते आणि त्याची विचारपूस केली असता त्याने सांगितले की सदरील जिवंत राऊंड व पिस्टल मी समीर उर्फ उस्मान शौकत सय्यद याच्याकडून घेतलेले आहे. तर त्या संबंधाने उस्मान सय्यदचा शोध घेतला असता उस्मान सय्यद हा गांधीनगर येथे त्याला ताब्यात घेण्यात आले. त्याची अंग झडती घेतली असता त्याच्याकडे एक पिस्टल आणि पाच जिवंत राऊंड स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला मिळाले. त्यानंतर त्याची विचारपूस केली असता सदरील राऊंड हे त्याने कुमार उर्फ राजकुमार भानुदास शिंदे, राहणार गांधीनगर यांच्याकडून घेतले असल्याची माहिती मिळाली. दोघांविरुद्ध पोलीस ठाणे सदर बाजार येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन्ही आरोपीची आणखी 3 दिवस पोलीस कोठडी मान्य न्यायालयाने मंजूर केलेली असून याचे धागेदोरे राज्यात, इतर राज्यात किंवा इतर जिल्ह्यात आहे किंवा कसे याचा तपास सुरू आहे. सदरील कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर व City SDPO Shri Anant Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.